जालना जिल्ह्यातील बदनापूर पोलिसांनी गेवराई फाटा येथे हॉटेल शिवराज येथे सुरू असलेल्या वेश व्यवसायांच्या अड्ड्यावर बदनापूर पोलिसांनी छापा टाकत तीन महिला व चार पुरुषांना ताब्यात घेतला आहे अशी माहिती बदनापूर पोलिस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मच्छिंद्रनाथ सुरवसे यांनी दिली आहे व हॉटेल चालक यांच्यावर विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी उपविभागीय पोलीस अधिकारी कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय पोलीस निरीक्षक करेवळ व त्यांच्या सहकार्याने केली आहे ताल बदलापूर हद्दीतील गेवराई फट्याच्या समोर शिवराज पटेलवर माहिती मिळाली की काही महिला वेश व्यवसायासाठी येतात त्यावरून आम्ही यू पी आय करेवळ मॅडम उकलार पी एस आय आणि बाकी पोलीस स्टाफ सर्व आम्ही जाऊन रेड केली असता त्या ठिकाणी तीन महिला आणि चार पुरुष मिळून आले त्यांना ताब्यात घेऊन कायदेशीर कारवाई केली महिलांना कोर्टात हजर करून रात्री राज्य सुधार ग्रहामध्ये दाखल करण्यात आलेले आहे सदरच्या महिला हा संभाजीनगर जालना येथील आहेत सदरची कारवाई ही मान्य पोलीस अधीक्षक श्री बलसल सर अपर पोलीस अधीक्षक श्री रुपाणी सर एच डी पी ओ सर कुलकर्णी सर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेली आहे धन्यवाद